नुकतेच सिन्नरकरांचा आवाज एस एन न्यूज या वृत्तवाहिनीने तालुक्यातील नांदूर शिंगोटे येथील बसस्थानक परिसर तुरळक अशा पावसातच खड्ड्यात गेले असल्याचे वृत्त प्रसारित केले होते. या वृत्ताची तात्काळ दखल घेत नांदूर बसस्थानक प्रशासनाने जेसीबीच्या साहाय्याने परिसराची स्वच्छता करून खड्डे बुजवण्याचे काम पूर्ण केले आहे. तालुक्यातील नांदूर शिंगोटे बसस्थानक परिसर तुरळक अशा पावसातच समस्येच्या गर्तेत सापडले अशा प्रकारचे वृत्त एस एन न्यूजने प्रकाशित केले होते. त्यातील प्रवाशांचे व बस चालकांचे हाल पाहता नांदूर शिंगोटे बसस्थानक प्रशासनाने तात्काळ जेसीबीच्या साहाय्याने खड्डे बुजवणे, परिसराची स्वच्छता करणे हे काम हाती घेत पूर्ण केले. झालेल्या कामाबाबत प्रवासी वर्गाने समाधान व्यक्त केले असून फक्त या बसस्थानक परिसरात सुलभ शौचालयाची सोय नसल्याकडे पुन्हा एकदा प्रवासी वर्गाने लक्ष वेधले आहे. तरी झालेले काम हे प्रशंसनीय असून आता स्थानकात प्रवासी वर्ग थांबत आहे व बस चालकांचे होणारे हाल देखील थांबल्याने चालक वर्गानेही समाधान व्यक्त केले आहे. एस एन न्यूजसाठी प्रकाश शेळके.
आमच्या बस स्टँडमध्ये मुतारीचे वगैरे बस स्टँडच्या आवारात थोडे खड्डे वगैरे झालेले होते, ते न्यूजनी दाखवले गेले होते दोन दिवसा अगोदर. तर त्याची दखल घेऊन आम्ही त्वरित लगेच कामाला सुरुवात केलेली आहे. और त्याचप्रमाणे थोडंसं ग्रामपंचायतीचं पण सहकार्य आम्हाला ग्रामपंचायती वारंवार सहकार्य करून मागच्या वर्षी तीस एक ट्रॅक्टर आम्हाला भरून दिला होता, यावेळेस पण त्यांनी निदर्शनास आणून दिलं आणि त्याची आम्ही दखल घेऊन लगेच कामकाजाला सुरुवात केलेली आहे.
गेल्या दोन दिवसापूर्वी नांदूर शिंगोटे येथील बस स्थानकाच्या परिसरातील दुरावस्था एस सी एन न्यूजवरती आम्ही दाखवल्यानंतर बस स्थानक व महामंडळाने त्वरित दखल घेऊन आज नांदूर शिंगोटे येथील परिसर बस स्थानकाचा परिसर येथील काही ज्या मुताऱ्या वगैरे आहे हे स्वच्छता करून येथे स पूर्ण परिसरात स्वच्छता करून आणि प्रवाशांसाठी इथं जो दुर्गंधी सुटलेली होती तिचा बंदोबस्त केलेला आहे. अशाच प्रकारे महामंडळाने त्वरित हे करून आणि या परिसरामध्ये सुसज्ज असे मोठं मोठं बस स्टँड बांधावं, शौचालय आणि मुताऱ्यांची व्यवस्था करावी अशी सर्व प्रवाशांच्या वतीने मागणी वाढत आहे. त्यासाठी त्वरित दखल घेण्यात यावी. एस एन न्यूजसाठी नांदूर प्रकाश शेळके.